हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा 344वा राज्याभिषेक दिन विविध संस्था, संघटनांच्या वतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं रुईकर कॉलनीतील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तर शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या वतीनं गुरुवारी रात्री शिवमय वातावरणात राज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. तसंच विविध संस्था, संघटनांच्या वतीनं शंभूराजांना अभिवादन करण्यात आलं.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा 344वा राज्याभिषेक दिन गुरुवारी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. ठाकरे शिवसेनेच्या वतीनं Kolhapur आतील रुईकर कॉलनी इथल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी ध्येयमंत्राचं पठण करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी विजय देवणे, हर्षल सुर्वे, दिनेश साळोखे, पप्पू कोंडेकर, सुनील मोदी, संतोष रेडेकर, शशिकांत बिडकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या वतीनं गेली 26 वर्ष शंभूराजे राज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी Kolhapur आतील रुईकर कॉलनी इथल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र चरणावर दुग्धाभिषेक घालण्यात आला. सहाय्यक करमणूक अधिकारी नितीन धापसे पाटील, उपायुक्त साधना पाटील, मंचच्या अध्यक्षा शीतल ढोली यांच्या हस्ते स्वर्गीय सूरज ढोली यांच्या प्रतिमेचं पूजन करून ध्येय मंत्र आणि मंत्रपठण केलं. तसंच पुतळा परिसरात मशाली आणि दिवे लावून दीपोत्सव करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक विजय देवणे, राजन देसाई, धनाजी उपारे, इंडिया ॲटोचे कर्मचारी आणि शिवप्रेमी उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक, जलाभिषेक, शाहिरांचा पोवाडा आणि शंभूराजेंच्या अखंड जयघोषात केलेली पुष्पवृष्टी अशा वातावरणात गुरुवारी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडतर्फे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात उद्योजक पारस ओसवाल यांच्या हस्ते पंचमहाभूतांचं पूजन करून संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक, जलाभिषेक करण्यात आला. छात्रपुरोहित रामदास पाटील यांनी पूजेचे संस्कार केले. पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासह संभाजी महाराज यांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करत राज्याभिषेक करण्यात आला. यावेळी जय शिवराय, जय शंभूराजे जयघोषात परिसर दणाणून गेला. यानंतर शाहीर दिलीप सावंत यांनी पोवाड्यातून छत्रपती संभाजी महाराज यांचं जीवनचरित्र उलगडलं. यावेळी पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प उपस्थितांनी केला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील, मधुकर पाटील, संदीप देसाई, अभिजित पाटील, अश्विन वागळे, तानाजी चव्हाण, ॲडव्होकेट दिनकर कोतेकर, प्रवीण मुधाळे, सुनील धुमाळ, राहुल पाटील, योगेश जगदाळे, धनराज आमते, नागनाथ बेनके, रणजित देवणे उपस्थित होते.